22 जानेवारीला राम मंदिराचं विधिवत उद्घाटन होत आहे, किंबहुना ते लोकांसाठी सुरू होत आहे. मात्र काँग्रेसने एक आरोप केलेला आहे, हा भाजपाचा अजेंडा आहे, RSSचा अजेंडा आहे. काय सांगाल?
राम मंदिराचा मुद्दा सुप्रीम कोर्टनी एकदा निकाल दिल्यानंतर तो विषय राजकारणाचा संपलेला आहे. आस्था असणं काही चुकीचं नाही आहे. राम मंदिर बनणारच होतं, सुप्रीम कोर्टानेच मार्ग मोकळा करून दिला. एका बाजूला आपण म्हणायचं की आम्हाला सुप्रीम कोर्ट जे म्हणेल ते मान्य आहे, राजकारण त्याच्यात नको. दुसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्टला दिलेला निकाल तुम्हाला अमान्य आहे, मग हे हास्यास्पद आहे. आता ठीक आहे, स्वतःला म्हणजे काही करता आला नाही आणि इतरांच्या काळात काही चांगलं काम होत असेल. आणि बघा, आज हे उगीचच वाद निर्माण करण्याची हे प्रयत्न चालू आहे. कुठल्याही मुस्लिम समुदायाचा विरोध नाही आहे. सुप्रीम कोर्टचा निकाल लागल्यानंतर अख्खा देशामध्ये पूर्णपणे शांतता होती. सगळ्यांनी त्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा स्वागत केला. आज तिथे अयोध्येला मंदिर बनत असताना एकही कोणाचा विरोध तिथे दर्शवलेला आहे की कोणाने काही आपत्ती घेतली असं दिसत नाही. मग त्यामध्ये दुसऱ्यांना पोटामध्ये का दुखत आहे मला हेच कळत नाही.
हे महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये नियोजन झालेले कामं, मंजूर झालेला निधी भाजपच्या राज्यातल्या सरकारनं नित्य थांबवलेले आहेत, काय सांगाल?
आता तुम्ही काही नसताना तुम्ही आरोप कुठलाही करू शकता. सगळ्या सरकारच्या ज्या ज्या कार्यकाल असतात त्यामध्ये झुकता माप जे रुलिंग पार्टीचे जे काही सदस्य आहेत त्यांना थोडाफार तर होणं स्वाभाविक आहे की नाही? म्हणजे आजपर्यंत म्हणजे या सरकारच्याबद्दल मी बोलत नाही, मागच्या सरकारमध्ये जेव्हा आम्ही पण सगळे जे एकत्र होतो तर झुकता माप आमच्या सगळ्यांना देणारच का नाही? हा विषय साहजिक आहे आणि म्हणून हे उगीचच म्हणजे राजकारण चालू आहे. आता थांबवावं. जितकं म्हणजे आपला म्हणजे जे काही व्याप आहे त्याप्रमाणे प्रत्येकाने काम करावं. आणि आता चुनाव जवळच आलेले आहे, त्याच्यात सगळं स्पष्टच होऊन जाणार आहे चित्र. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मी एक पुढारी आहे, त्यामुळे मी कुठलाही भाष्य अशा बाबतीत बिना आमच्या तीन पक्षामध्ये चर्चा झाल्याशिवाय करणं हे योग्य नाही. जे काही आमच्या तिन्ही पक्षामध्ये चर्चानंतर ठरलं जाईल त्याप्रमाणेच मी त्याच्याबद्दल वक्तव्य करू शकतो. राहिला प्रश्न गोंदिया भंडाराचा, गोंदिया भंडाराचा मी अनेक वेळा खासदार राहिलेलो आहो. आमचा पक्ष विदर्भामध्ये राष्ट्रवादी पक्ष जे आहे आमचा, ते निश्चित सर्वात जास्त बळकट जर असेल तर भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये. आणि त्याच्या कारण की आम्ही एवढ्या वर्षापासून इथे काम करत आलेलो आहो, आम्ही प्रतिनिधित्व केलं आहे. आणि कधी पण जे निर्णय होईल, समजा उद्या निर्णय आम्ही ठरवलं की आम्हाला करायचं आहे, तर त्याच्यासाठी काही तयारी लागत नाही आम्हाला.